TET परीक्षा दोन हजार पंचवीस संभाव्य प्रश्न मालिका व्हिडिओ दुसरा. विषय मराठी. एक. पुढीलपैकी पूर्ण वर्तमान काळाचे वाक्य कोणते? एक. मधुने लाडू खाल्ला असेल. दोन. मधुने लाडू खाल्ला होता. तीन. मधु लाडू खातो. चार. मधुने लाडू खाल्ला आहे. उत्तर चार. मधुने लाडू खाल्ला आहे. दोन. भुजंग प्रयात वृत्तातील गण कोणते? एक. त तल ज ग ग. दोन. य य य य. तीन. त त भ ज ज ग ग. चार. न न म य य. उत्तर दोन. य य य य. तीन. संत म्हणती सप्तपदे सहवासे सख्य साधुशी घडते या ओळीतील अलंकार कोणता? एक. यमक. दोन. अनुप्रास. तीन. उपमा. चार. उत्प्रेक्षा. उत्तर दोन. अनुप्रास. चार. पुढीलपैकी ओष्ठ्य वर्ण कोणता? एक. भ. दोन. ल. तीन. श. चार. ह. उत्तर एक. भ. पुढील कविता वाचून त्या खालील प्रश्न क्रमांक पाच ते आठची उत्तरे दिलेल्या पर्यायातून निवडा. कोपऱ्यासी गुणगुणत अन अभंग, उभा केव्हाचा एक तो अपंग, भोवतीचा अंधार तो निमाला, हृदयी त्याच्या जणू जात आश्रयाला, जीभ झालेली ओरडून शोष, चार दिवसांचा त्यातही उपास, नयन थिजले थरथरती हातपाय, रूप दैन्याचे उभे मूर्त काय, कीव यावी पण त्याची कुणाला, जात उफासुनी पसरला कराला, तोच येई कुणी त्या परतुनी मजूर, बधुनी दीना त्या उधाणून उर, म्हणे राहीन दिन एक मी उपाशी, परी लाभू दे दोन घास यासी, खिसा ओतुनी तया ओझळीत, चालू लागे तो दीनबंधू वाट. पाच. या कवितेत कोणाचे वर्णन केले आहे? एक. भाविकाचे. दोन. आजाऱ्याचे. तीन. अपंगाचे. चार. मूर्तीचे. उत्तर तीन. अपंगाचे. सहा. त्याचे हातपाय का थरथरत होते? एक. आजारामुळे. दोन. उपासामुळे. तीन. दमल्यामुळे. चार. भीक मागितल्याने. उत्तर दोन. उपासामुळे. सात. दीनबंधू कोणास म्हटले आहे? एक. भिकाऱ्यास. दोन. धनिकास. तीन. मजुरास. चार. ईश्वरास. उत्तर तीन. मजुरास. आठ. भिकाऱ्यास बघून मजुराने काय केले? एक. त्याचा ऊर भरून आला. दोन. भिकाऱ्याच्या ओंजळीत खिशातील सर्व पैसे टाकले. तीन. आपले अन्न त्यास दिले. चार. त्याने त्यास शिव्या दिल्या. उत्तर दोन. भिकाऱ्याच्या ओंजळीत खिशातील सर्व पैसे टाकले. नऊ. केशवसूत या टोपणनावाने लेखन करणाऱ्या साहित्यिकाचे नाव काय? एक. प्र. के. अत्रे. दोन. कृ. के. दामले. तीन. रा. गडकरी. चार. वि. वा. शिरवाडकर. उत्तर दोन. कृ. के. दामले. दहा. पुढील वाक्यात कोणते विरामचिन्ह असायला हवे?
ताई म्हणाली, आज अजिंक्य किती छान बोलला. एक प्रश्नचिन्ह, दोन पूर्णविराम, तीन अर्धविराम. उत्तर चार अवतरण चिन्ह. अकरा. धाकट्या भावाला राज्यस्तरीय निबंध स्पर्धेत पहिले पारितोषिक मिळाले, त्याला लिहिलेले पत्र कोणत्या प्रकारचे असेल? एक चौकशी पत्र, दोन अभिनंदन पत्र, तीन तक्रार पत्र, चार मागणी पत्र. उत्तर दोन अभिनंदन पत्र. बारा. कोणत्याही प्रश्नाचे लगेच उत्तर देणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द लिहा. एक हजरजबाबी, दोन वाचाळ, तीन तोंडाळ, चार शब्दप्रभू. उत्तर एक हजरजबाबी. तेरा. लेखक भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ हा पुरस्कार केव्हा प्राप्त झाला? एक सहा फेब्रुवारी दोन हजार पंधरा, दोन सहा मार्च दोन हजार पंधरा, तीन सहा जानेवारी दोन हजार पंधरा, चार सहा एप्रिल दोन हजार पंधरा. उत्तर एक सहा फेब्रुवारी दोन हजार पंधरा. चौदा. पंजाबातील घुमान येथे झालेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण? एक फ मु शिंदे, दोन नागनाथ कोत्तापल्ले, तीन डॉक्टर सदानंद मोरे, चार मंगेश पाडगावकर. उत्तर तीन डॉक्टर सदानंद मोरे. पंधरा. सभा या शब्दाचे लिंग कोणते? एक स्त्रीलिंग, दोन पुल्लिंग, तीन नपुंसकलिंग, चार उभयलिंग. उत्तर एक स्त्रीलिंग. सोळा. तुम्ही स्वतःला काय समजता यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता? एक पुरुषवाचक व आत्मवाचक, दोन दर्शक व पुरुषवाचक, तीन प्रश्नार्थक व आत्मवाचक, चार संबंधी व सामान्य सर्वनाम. उत्तर एक पुरुषवाचक व आत्मवाचक. पुढील उतारा वाचून त्याखालील प्रश्न क्रमांक सतरा ते वीस ची उत्तरे दिलेल्या पर्यायातून निवडा. महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, ज्याचे मन सत्याने पवित्र झाले आहे तो जगातील सर्वात पवित्र माणूस. ज्या मनुष्याला मनाच्या पावित्र्याचे महत्त्व कळत नाही तो मनुष्य धरणीस भार ठरतो. निर्दोष आणि उद्योगी जीवन मनुष्याला आरोग्य आणि संपत्ती देते. आळशी मनुष्य हा दुष्ट असतो. तो समाजाचा शत्रू बनतो. तो कधीही सुखी होत नाही. उद्योगी आणि शुद्ध चारित्र्याचा मनुष्य हा गरिबांचा वाली असतो. तो अनेकांना सुखी करतो. सत्यप्रेमी, निर्मळ मन आणि शांत हृदय यातून धैर्य निर्माण होते. धैर्यशील मनुष्य हालअपेष्टा सहन करतो आणि संकटावर मात करतो. सतरा. ज्योतिबांच्या मते जगातील सर्वात पवित्र माणूस कोणता? एक जो मनाने निर्मळ असतो. दोन ज्याचे मन सत्याने पवित्र झालेले असते. तीन जो सर्वांना आवडतो. चार ज्याचे मन सत्यप्रेमी असते. उत्तर दोन ज्याचे मन सत्याने पवित्र झालेले असते. अठरा. मनुष्याला आरोग्य व संपत्ती कशामुळे मिळते? एक निर्दोष व उद्योगी जीवनामुळे. दोन निर्दोष व समाधानी जीवनामुळे. तीन व्यायाम व व्यवसाय केल्याने. चार दुसऱ्याला व्यवसायात मदत केल्याने. उत्तर एक निर्दोष व उद्योगी जीवनामुळे. एकोणीस. आळशी मनुष्य कसा असतो? एक तो समाधानी असतो. दोन तो समाजाचा नायक असतो.
तीन. दुष्ट व समाजाचा शत्रू असतो. चार. तो आपला वेळ चैनीत घालवतो. उत्तर तीन. दुष्ट व समाजाचा शत्रू असतो. वीस. धैर्यशील माणूस कसा ओळखावा? एक. जो दुसऱ्यांना फक्त धीर देतो. दोन. तो धैर्यशील असल्याने लोकांना धैर्याचे महत्त्व पटवून देतो. तीन. तो सत्यप्रेमी, निर्मळ व शांत मनाचा असतो. चार. जो सत्यप्रेमी असून स्वतःच्या धैर्यशीलतेचा समाजात प्रचार करतो. उत्तर तीन. तो सत्यप्रेमी, निर्मळ व शांत मनाचा असतो.